सोलापुरात रात्री जोरदार राडा झालाय. शिंदे गटाचे मनीष काळजे यांच्यासह 67 जणांविरोधात सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांच्यावर पोलिसांशी हुज्जत घालत पोलीस निरीक्षकासह कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की केल्याची गंभीर आरोप करण्यात आलाय. हा वाद शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी परवानगीशिवाय उभारलेल्या स्वागत कक्षावरून झाला असून या प्रकरणी शुक्रवारी पहाटे गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी रात्री सात रस्ता परिसरात मनीष काळजे यांनी विनापरवाना मोठा स्वागत कक्ष उभारला होता. पोलिसांनी त्यावर आक्षेप घेत स्टेज हटवण्याचे आदेश दिले, पण काळजे यांनी आदेश पाळण्यास नकार देत पोलिसांशी हुज्जत घालण्यास सुरुवात केली. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर, निरीक्षक ढवळे, गुन्हे शाखेचे सागर काटे, दिनेश कुलकर्णी आणि अन्य कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी काळजे यांना समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु काळजे यांनी पोलिसांचं ऐकलं नाही. ते समर्थकांसह रस्त्यावरच बसले. या गोंधळादरम्यान जमावानं वरिष्ठ पोलीस निरीक्षक बंडगर यांच्यासह इतर पोलीस कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी मनीष काळजे, सुमित मनसावाले, वेणू श्रीनिवास कोंकत्ती, मुस्ताक शेख, निलेश लंगडेवाले, अमोल डोलारे, जीवन मंडप कॉन्ट्रॅक्टर यांच्यासह 50 ते 60 अज्ञात कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.